पाणी नाही, पाणी नाही तर नुकसान भरपाई दोन हजार बावीसचं सर्वेक्षण ह्या जे नुकसान भरपाईचं दोन हजार बावीस नंतर दोन हजार चोवीसमध्ये तेवीस चोवीसमध्ये काम पूर्ण झालं आणि पंचवीस अखेरपर्यंत आपल्याला मा- नुकसान भरपाई मिळालेली नाही. त्याच्यासाठी आम्ही अनेक वेळा उपोषण केलं आणि प्रत्येक वेळी तुम्हाला देतो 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 अशी आश्वासनं देऊन वेळकाढूपणा करण्यात आलेला आहे आणि पाणी नाही आणि नुकसान भरपाई नाही, दोन्ही बाबतीत आम्ही शेतकरी रिकामे आहोत.
माननीय तहसीलदारांच्या समोर आपल्या झरेबांबर गावातील शेतकऱ्यांनी या ठिकाणी उपोषणाचा मार्ग अवलंबला. याला कारण की दोन तीन वर्षापासून या ठिकाणी डाव्या तिराळी डाव्या काला कॅनलपासून झरेबांबर गावठण या ठिकाणी जो शेतपाट मंजूर होता आणि तो शेतपाट बंदिस्त पाईपलाईनने पाणी शेतकऱ्यांना द्यायचं होतं, पण गेले तीन वर्ष त्या ठिकाणी काम चालू असताना ते पाणी काही शे शेतकऱ्याच्या शेतामध्ये जाऊ शकलं नाही. त्या ठिकाणी आपण पण ते चार पाच वेळा पाच ते सहा वेळा उपोषण करून हा निधी मंजूर करून आणला. गावातील सर्व शेतकऱ्यांनी त्याला विनाशर्त त्या ठिकाणी विना मोबदला त्या ठिकाणी काम करण्यास दिलं, पण शासना स्तरावरून या ठिकाणी शेतकऱ्यांना जो मोबदला द्यायचा होता तो अजूनपर्यंत मिळाला नाही. म्हणून या ठिकाणी शेतकऱ्यांना मागील एक महिन्यापूर्वी त्या ठिकाणी त्या स्पॉटवरती शेतकरी उपोषणात बसले होते. त्या ठिकाणी संबंधित यंत्रणेने लेखी स्वरूपाचं असं निवेदन त्यांना दिलं होतं की एका महिन्याच्या कालावधीमध्ये ती नुकसान भरपाई तुमच्या खात्यामध्ये जमा होईल, पण तशा प्रकारचं काही घडताना दिसलं नाही. म्हणून परत शेतकऱ्यांना या ठिकाणी बसावं लागलं. शासन स्तरावरून या ठिकाणी सांगण्यात येतं की मंत्रालयाच्या स्तरावरती हा निधी अजूनपर्यंत वर्ग झालेला नाही आणि तो वर्ग झाल्याच्या नंतर त्यांच्याने त्यांच्याकडनं तो शेतकऱ्यांना वितरित करण्यात येईल. आम्हाला मान्य आहे की उशीर झाला तरी शासनाचा निधी हा मिळणार आहे, पण शेतकऱ्यांचं जे झालेलं अपरिमित असं नुकसान आहे, कारण का परत परत दोन तीन वर्ष त्या ठिकाणी काम चालू राहिलं आणि पहिल्या वर्षीची वृक्षतोड झाली, परत दुसऱ्या वर्षी वृक्षतोड वृक्षतोड झाली आणि अशा पद्धतीनं लोकांना बऱ्याच प्रमाणात लोकांचं डबल टिबल असं नुकसान झालं. तर आमची पण मागणी अशी आहे की शासनाने लवकरात लवकर शेतकऱ्यांचा हा मुद्दा लक्षात घेऊन, शेतकऱ्यांची अडचण लक्षात घेऊन ती परिपूर्ण करावी अशी मी शासनाकडे पण विनंती करतो. आणि हा जो शेतपाट आहे, बंदिस्त पाईपलाईनने जाणारा शेतपाट, आपल्या ग्रामसभेमध्ये लोकांनी, शेतकऱ्यांनी असा ठराव केलेला आहे की हे आपल्याला पाणी येणार नाही, हे पूर्णपणे चुकीचं काम झालेलं आहे. आम्ही वेळोवेळी तसं त्यांच्या निदर्शनात आणून दिलेलं आहे. त्या संदर्भात आपण उपोषणं झाली, त्यांची पत्र पण आमच्याकडे आहेत. म्हणून आम्ही ग्रामसभेमध्ये असा ठराव मांडला की ही शेतपटाने पाणी आम्हाला येऊ शकत नाही. त्याच्यामुळे चार तास मोटर चालू राहून एक गुंठा जर शेती भिजत नसेल तर एवढं मोठं क्षेत्र पाण्याखाली येऊ शकत नाही.
Incoming call from Tushar Sawant identified by Truecaller.
त्याच्यामुळे आम्ही तशी ओपन शेतपाटाने पाणी द्या अशी मागणी आम्ही शासनाकडे केलेली आहे आणि ती आपण ते मंजूर करू असं त्यांचा शब्द आहे. तसं लेखी प्रमाणात त्यांचं पत्र आमच्याकडे आहे. तर आम्हाला आम्ही शासनाकडे एवढंच विनंती करतो की शासनाकडे मिळणारा जो नुकसान भरपाई आहे, आपले शेतकरी आता तीन वर्ष कशासाठी थांबले की मला पाणी पाहिजे हा मुद्दा धरून शेतकऱ्यांनी अजिबात नुकसान भरपाई मागितली नव्हती. पाणी जर आपल्या शेतामध्ये आलं तर नुकसान भरपाई कधी पण मिळू दे अशी शेतकऱ्यांची मागणी होती आणि पण तसं क-, घडताना दिसलं नाही, लोकांना पाणी आलं नाही. म्हणून आता लोकांनी पाणी जर आलं नाही, एवढं ते कोट्यावधी रुपये खर्च करून या ठिकाणी पाणी मिळत नसेल तर नुकसान भरपाई कशी मिळणार, ही शंका शेतकऱ्यांच्या मनामध्ये येणं हे रास्त आहे आणि त्या रास्त भूमिकेशी आम्ही त्यांच्याशी सहमत आहोत.
Incoming call from Tushar Sawant identified by Truecaller.
म्हणून आम्ही त्यांच्याशी या ठिकाणी त्यांच्यासोबत या ठिकाणी उपोषणाला बसलो होतो. पण शासनाला आमची कळकळीची विनंती आहे की ही लोकांची शा-, नुकसान भरपाई लवकरात लवकर देण्यात यावी आणि जो आपला ओपन शेतपटाचा विषय आहे त्या कॅनलपासून ज्यापर्यंत सर्वे झालेला आहे त्यापर्यंत पाणी शासनाने आम्हाला द्यावं अशी कळकळीची विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो.
Incoming call.
जय हिंद, जय महाराष्ट्र.